अहो पाटील काका अहो तुम्ही इकडे घ्या तुम्हाला तिकडेच शोधतोय मी अहो काय नाही हे झाडांना पाणी द्यायचं होतं ना म्हणून आलो होतो बोला काय म्हणता अहो काय नाही म्हटलं कुराड आहे का कुराड कुराड आहे ना का बरं पाहिजे अहो काय नाही ते माझ्या दुकानासमोर एक झाड झालंय रस्त्यावरून दुकानच दिसत नाही माझं धंदाच होई ना म्हटलं झाड तोडून टाकू म्हणजे कसं जरा धंदा बिंदा होईल लोकांना दिसेल अस गर्मी लईच वाढली आहे ना अहो हा ना हे बघा तीन चार दिवस उष्ण त्याची लाट सांगितली बरं काय पाणी देऊ का अहो नाही आता झाडाखाली थांबलो ना रस पिऊन आलो मी काय नाही बरं पोरं पोरसवर आहे ना सगळे हा पोरांचं काय नाही त्यांना घरासमोर एका झाडाखाली मस्त झोका बांधून दिलाय दिवसभर त्या सावलीत खेळत असता बरं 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 तुमची गाडी कुठे लावली गाडी त्या तिकडे लावली झाडाखाली सावलीत पण कुराड कशाला पाहिजे ते झाड तोडायचं काय राव अहो या झाडांवर तर अख्खा आयुष्य चाललंय आपलं अहो ही झाडं तोडायची नसता झाडं राखायची असता तुम्ही आज झाडं राखली उद्या झाड तुम्हाला राखतील ते, वा, ते तुम्हा दुकाना समोर आहे उलट त्या झाडाला खतपाणी घाला त्याला वाढवा म्हणजे त्याच्या सावलीत लोक थांबतील आणि तुमच्या दुकानाचा धंदा होईल काय चालतंय येतो का का बर दुकान कशाच आहे तुमचं अगरबत्तीचं आणि ते झाड कशाच आहे चंदनाचं